नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये निवडणुका होऊन निकाल लागून किती दिवस झालेत बघा आता तुम्ही, दहा दिवस झाले, अजूनही महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन झालेलं नाही. आज याऐवजी जर महाविकास आघाडीचं सरकार असतं, सरकारला बहुमत मिळालं असतं किंवा आघाडीला बहुमत मिळालं असतं आणि त्यांच्या सरकारची प्रक्रिया लांबली असती तर देवेंद्र फडणवीसांनी एवढ्या जोरात बोंब मारली असती की युनायटेड नेशन्सपर्यंत तो आवाज ऐकू आला असता. सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी छाती पिटून घेतली असती भाजपवाल्यांनी, शिंदे सेनेनी, अजितदादांच्या गटाने, की हाहाकार उडलाय, महाराष्ट्रात अजून सरकार कसं स्थापन झालेलं आहे. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी दोघांनीही सांगितलं होतं, इव्हन देवेंद्र फडणवीस, अजितदादा शिंदेंनी सांगितलं होतं, ज्या क्षणी निकाल लागेल त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचं सरकार स्थापन होईल. आता दहा दिवस झाले आणि सगळं व्यवस्थित आहे असं सांगण्यात येते. शिंदे यांनी दोनदा पत्रकारांशी बातचीत केली. एकदा त्यांनी सांगितलं की मी राजीनामा देतोय, त्या अगोदर त्यांनी ताणून धरलं होतं की ते राजीनामा ताबडतोब देत नव्हते, थोडंसं ताणत होते की आपल्यालाच पुन्हा संधी मिळाली पाहिजे अशी, पण शेवटी त्यांना राजीनामा द्यावा लागला. काळजीवाहू मुख्यमंत्री येते आता. त्यानंतर ते जेव्हा अमित शहांना फडणवीस आणि अजितदादांबरोबर भेटले तेव्हा जी चर्चा झाली त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपदासाठीचं नाव पुढे आलं आणि एकूण जी काही प्राथमिक चर्चा झाली त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज झाले हे त्यांच्या फोटोवरून, त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं. बाहेरून ते म्हणाले की असं काहीच झालं नाही. मग अचानकपणे दरे आपल्या गावी ते निघून गेले. दोन दिवस तिथे होते, त्यांची तब्येत ठीक नव्हती असं सांगण्यात येत होतं. त्यावेळी एक मीटिंग होती, म्हणजे तिथे असं ठरलं होतं दिल्लीत की तिघांमध्ये, तिन्ही पक्षांमध्ये चर्चा होणार मुंबईमध्ये आणि जो काही फॉर्म्युला आहे सत्ता स्थापनाचा तो ठरेल. पण ती मीटिंग झालीच नाही. दोनदा मीटिंग कॅन्सल झाली. त्यानंतर शिंदे साहेब जेव्हा मुंबईत आले, ठाण्यात आले, ठाण्यात आल्यानंतर त्यांची तब्येत परत ढासळली. मग ते ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. आजारामुळे ते बेजार असू शकतील आणि ते लवकर बरो बरे व्हावे अशी सगळ्यांचीच इच्छा आहे, पण आता ते या क्षणी वर्षावरती दाखल झालेले आहेत आणि वर्षावरती भेटीगाठी सुरू करत आहेत. म्हणजे आता ते आजारातनं बरे होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आता परवा म्हणजे पाच डिसेंबरला शपथविधी आहे, पण या शपथविधीच्या अगोदर मुख्यमंत्रीपद आपल्याला हवं आहे असं सातत्याने सांगत होते एकनाथ शिंदे, त्यांनी आपली माघार घेतली आहे का हे नक्की कळत नाही. कारण त्यांनी असं म्हटलं नाही की मला मुख्यमंत्रीपद नकोच आहे, तुम्ही दिलं तरी मी घेणार नाही. ते असं म्हणाले की अमित नरेंद्र मोदी आणि अमित शहा जो काही निर्णय घेतील तो मला मान्य असेल. मग जो काही निर्णय घेतला त्यांनी समजा फडणवीसांना, तर तोही त्यांना फडणवीसांना मुख्यमंत्री करण्याचा, दादांना मुख्यमंत्री करण्याचा, तरीसुद्धा एकनाथ शिंदेना तो मान्य करावा लागेल. पण ही एक प्रकारे आपली आपल्या अटी घालण्याचीच पद्धत होती. ते काही शक्य होत नाही, आपल्या मुख्यमंत्रीपद काही होत नाही. मग सांगण्यात आलं की महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींसारखी योजना असेल किंवा वयोश्री योजना असेल किंवा बाकी अनेक योजना ज्या मी आणल्या, बळीराजासाठी अनेक योजना आणल्या, त्या माझ्यामुळे हे सरकार लोकप्रिय झालं आणि त्यामुळे जागा महायुतीला जास्त मिळाल्या, त्यामध्ये माझा वाटा जास्त आहे, म्हणून मुख्यमंत्रीपदासाठी माझा दावा आहे, अप्रत्यक्षपणे सातत्याने एकनाथ शिंदे सांगत होते, त्यांचे सहकारीही सांगत होते. पण भारतीय जनता पक्षाच्या ऑब्व्हियसली जास्त जागा आहेत आणि जास्त जागा असल्यामुळे ते मान्य करायला तयार नाही. आता आज अशी गोष्ट घडली की संजय राऊत काहीतरी सातत्याने टीका करतायत, ते टीका करणारच कारण ते विरोधी पक्षात आहेत. त्यांनी टीका केल्यानंतर गुलाबराव पाटील जे शिंदेंचे जवळचे सहकारी आहेत, माजी मंत्री, ते म्हणाले की संजय राऊत सातत्याने आगीत तेल टाकतायत. तर सुषमाताई अंधारे अंधारे असं म्हणाले की याचा दुसरा अर्थ रान पेटलं आहे, ज्या म्हणजे आग लागलेली आहे ऑलरेडी आणि ती आग समजा राऊत आणखीन वाढवत असेल, पण आग पेटलेली आहे. म्हणजे भाजप आणि शिंदे सेना यांच्यामध्ये मुख्यतः अजितदादा आणि शिंदे सेना यांच्यामध्ये चांगलीच चढाओढ सुरू आहे, चांगलीच लागलेली आहे त्यांच्यामध्ये. आणि मग सुषमाताई म्हणतात की गुलाबराव पाच तारखेपर्यंत आता आग विझवण्याचे प्रयत्न करा, नाहीतर ज्यांच्या जीवावर सुरत गुवाहाटी केलं तेच ईडीचा दोरखंड सुद्धा आवळू शकतील. याचा अर्थ असा की हे जे लोक आहेत म्हणजे भाजपवाले, विशेषतः केंद्रीय तपास यंत्रणा, हे केंद्रीय तपास यंत्रणा पुन्हा फास आवळू शकतील आणि तो शिंदेंच्या शिंदे आणि शिंदेंच्या सहकार्याच्या भोवती फास आवळला जाऊ शकतो, अशा प्रकारची शक्यता त्यांनी व्यक्त केलेली आहे. प्रश्न असा आहे की आता एकनाथ शिंदे हे दबावतंत्र अजून किती काळ ठेवू शकतील? दोनच दिवस आहेत, दोन दिवसापेक्षा कमी दिव कमी वेळ आता. आणि आता शपथविधी एकदा उरकला गेला, देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होण्याची श शक्यता आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होण्याची शक्यता अगदी कमी आहे, नाहीच आहे म्हणजे जवळजवळ. पण त्यांना गृह खातं हवं आहे, त्यांना M S R D C हे खातं हवं आहे, त्यांना अर्बन डेव्हलपमेंट म्हणजे नगरविकास खातं हवं आहे, त्यांना महसूल हवं आहे.
त्यांना सार्वजनिक आरोग्य खातं हवं आहे. म्हणजे जी जी खाती महत्त्वाची आहेत ती सगळी एकनाथ शिंदेना हवी आहेत. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये गृह खातं हे द्यायचं नाही एकनाथ शिंदेना, हे भाजपने ठरवलेले, पक्क ठरवलेलं. आणि बघा, एका भाजपच्या नेत्यांनी आज बड्या नेत्यांनी काय सांगितले त्यांनी ते बघा, त्या त्यांचं कोट आलेलं आहे, नाव नाही आहे पण आपण अंदाज करू शकतो भाजपचा हा बडा नेता कोण असेल. त्यांनी असं म्हणलंय की भाजपकडे एकशे बत्तीस जागांसह प्रचंड संख्याबळ आहे, त्यामुळे भाजप गृहमंत्री पदाची शिंदेंची मागणी कदापि मान्य करणार नाही. शिंदेंनी सरकारबाहेर राहणेही योग्य नाही. आत्ताचे राजकारण बदलत आहे आणि सरकार बाहेर राहून नुकसान होईल. शिंदे म्हणजे शरद पवार किंवा ठाकरे बाळासाहेब ठाकरे नाहीत. शिंदेंनी गृहमंत्रालयाची मागणी करणे गैर नव्हे. आता ते काय निर्णय घेतात ते पाहिजे, त्यांनी मागणी करायची ते करा, पण आम्ही ती काही मान्य करणार नाही असं त्यांनी सांगून टाकलेलं आहे. आता हे कोणी सांगितलं असेल ह्याचा आपण अंदाज करू शकतो. कदाचित म्हणजे केंद्र स्तरावर काम केलेले जे नेते आहेत त्यापैकी एक आहेत, म्हणजे केंद्र स्तरावरचे ते रावसाहेब दानवे, माजी प्रदेशाध्यक्ष. ते काय म्हणाले होते यापूर्वी की उद्धव ठाकरेंबरोबर जर आम्ही निवडणूक लढवली असती तर कदाचित आमच्या जास्त जागा आल्या असत्या. म्हणजे शिंदे सेनेबद्दल रावसाहेब दानवे जे आत्ता सगळ्या निवडणूक समितीचे प्रमुख होते महाराष्ट्रातले, तेही नाराज आहेत. आणखीन एक गोष्ट, जे जवळचे आहेत म्हणजे छगन भुजबळ, हे छगन भुजबळ काय म्हणाले? छगन भुजबळ म्हणाले की गृह खातं सांभाळणं, गृहमंत्रीपद सांभाळणं हे मोठं कठीण काम. याचा अर्थ असा आहे की छगन भुजबळ, तुम्हाला माहिती असेल की नाशिक जिल्ह्यातलं राजकारण सुहास कांदे विरुद्ध छगन भुजबळ हे झालं आणि त्यात सुहास कांदे हे एकनाथ शिंदेचे शिंदे सेनेचे नेते आहेत, आमदार आहेत ते, ते निवडून आले आणि समीर भुजबळ पराभूत झाले. त्यांना पालकमंत्रीपद सुहास कांदेंना आता हवं आहे. छगन भुजबळांना ते देऊ नये, मला द्या असं त्यांचं म्हणणं आहे. छगन भुजबळ म्हणाले की गृहमंत्री म्हणजे ते स्वतः भुजबळ गृहमंत्री होते त्या काळात, त्यांनी काय पराक्रम गाजवले ते महाराष्ट्राला माहिती आहे. पण छगन भुजबळ आता भड फडणवीसांच्या जवळचे आहेत आणि ते अप्रत्यक्षपणे सातत्याने एकनाथ शिंदेंवरती टीका करतायत. गृहमंत्रीपद हे महत्त्वाचं आहे, ते वाईटपणा खूप घ्यावा लागतो आणि म्हणजे तुमच्या कुवती बाहेरचं आहे एक प्रकार, असं एकनाथ शिंदेंना छगन भुजबळ सांगू पाहत आहेत. दुसरी गोष्ट अशी, ज्याप्रमाणे फडणवीसांच्या जवळचे लोक आता छगन भुजबळ फडणवीसांच्या खूप जवळ गेलेत ओबीसींच्या राजकारणामुळे, मराठा विरुद्ध ओबीसी या राजकारणामुळे, त्यात आता भरत गोगावले जे शिंद्यांचे जवळचे सहकारी आहेत, त्यांना कधी एकदा मंत्री होतोय आपण असं झालंय, पण त्यांनी असं सांगितलं की शिंदे म्हणाले होते की आम्ही सत्तेच्या बाहेर राहू, म्हणजे त्यांना सत्तेच्या बाहेर म्हणे राहायचं होतं, म्हणजे त्यागमूर्ती जणू काय एकनाथ शिंदे. गेल्या वेळेस ते म्हणाले की उद्धव ठाकरेंच्या सरकारमधनं मी स्वतः बाहेर पडलो आणि बाहेर पडलो म्हणजे आम्ही सत्तेमधनं बाहेर पडलो, त्याग केला.
देशकार्यासाठीच जणू त्याग केला त्यांनी, असा त्यांचा आव होता. आणि हे त्यागमूर्ती आत्ताही म्हणे सत्तेबाहेर त्यांना राहायचं आहे, पण सत्तेबाहेर राहण्याचा त्यांचा निर्णय होता, गोगावले म्हणतात, पण आम्ही त्याला विरोध केला. आमचं म्हणणं होतं की सत्तेत बाहेर राहून चालणार नाही, आपल्या सत्तेत राहूनच काम करावं लागेल, असं गोगावले म्हणतात. याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदेंनाचे जे सहकारी आहेत जवळचे, त्यांना सत्तेमध्ये जायचं आहे. जर उद्धव ठाकरेंच्या बरोबर जेव्हा एकनाथ शिंदे होते, सगळे सत्तेचे लोणी मटकावत होते ते, तिथून ते बाहेर पडले का? कारण त्यांना माहिती होतं की भाजपबरोबर आपण सरकारमध्ये परत जाणार आहोत. लाथ मारून जणू काही एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीत ते सामील झाले होते का? तुरुंगात जायचं होतं, नव्हतं जायचं. तुरुंगात जाणे एवढे पराक्रम आपल्या महाराष्ट्रात अनेकांनी केलेले आहेत, म्हणजे प्रत्यक्ष तुरुंगात खडी फोडायला, लाचबाजी, भ्रष्टाचार करून किती लोक आहेत आपल्याला माहिती आहेत, पण ते काही होणार नाही. परंतु आज अशी गोष्ट आहे की उद्धव ठाकरेंबरोबर ज्यांनी गद्दारी केली त्यांना सत्तेत जाता आलं, आणि आज आता सत्तेबाहेर जर आपण राहिलो तर आपल्याला कुठलेही फायदे मिळणार नाहीत, सरकारमधल्या सगळ्या गोष्टी, अंतर्गत गोष्टी कळणार नाहीत, आणि मग अजितदादा आणि राष्ट्रवादी पक्ष जास्त प्रबळ होईल ही भीती शिंदेंना वाटणं स्वाभाविक आहे. आणि शिंदेंनाही सत्तेत जायचंच आहे. शिंदे हे कुठल्याही प्रकारे, मी तुम्हाला सांगितलं त्यामुळे राष्ट्रकार्यासाठी घराबाहेर पडलेले, तुरुंगात जाण्याची तयारी असलेले स्वातंत्र्य सैनिक नाही येथे, हे लक्षात घेतलं पाहिजे. ते गद्दारच आहेत, ते मिंधे आहेत आणि महाशक्तीपुढे लोटांगण घातलेलं आहे त्यांनी. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की नैसर्गिक न्यायाने शिंदेनाच मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे असं त्यांचे सहकारी इतके दिवस म्हणत होते, पण आमची बार्गेनिंग पॉवर कमी झाली असं रामदास कदमांनी मध्यंतरी विधान केलं. कारण काय की राष्ट्रवादी जेव्हा आली तेव्हा त्या राष्ट्रवादीमध्ये अजितदादांना एक्केचाळीस जागा आहेत, त्यामुळे समजा शिंदे आले नाहीत बरोबर तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाचं तसं बिघडणार नाही. बिघडेल कसं की देशभर काय मेसेज जाईल की आम्ही आमच्या मित्रपक्षांना नीट वागवत नाही. ही जी टीका विरोधी पक्ष करतायत त्या टीकेला बळ मिळेल मग, अशी गोष्ट आहे. आणि त्यामुळे शिंदेंना तोडून भारतीय जनता पक्षाला चालणारे शिंदेचे सात खासदार आहेत शिवाय, आणि दिल्लीमधलं मोदी सरकार एवढं मजबूत सरकार नाही आता, नितीश कुमार आणि चंद्राबाबूंच्या टेकूवरती चालले आणि त्यानंतरचा महत्त्वाचा पक्ष जो आहे तो शिंदेंचा पक्ष आहे, त्यामुळे त्यांना तसंही करून चालणार नाही, लगेच सरकार पडेल अशातला भाग नाही. पण शिंदेंना बरोबर घेतलं तर आपण वैचारिक जे आपले मित्र आहेत, म्हणजे आपल्याच विचारांचे हिंदुत्ववादी आहेत, त्यांना आपण बरोबर घेतलेलं आहे. शिंदे जर बाहेर पडले तर लोक काय म्हणतील, अरे अजितदादांसारख्या यांचा काही शाहू फुले आंबेडकर यांना मानणाऱ्या आणि सत्तर हजार कोटी रुपयांचा घोटाळा केलेला हा माणूस तुम्ही बरोबर घेता, त्याचा पक्ष बरोबर घेता आणि शिंद्यांना दूर लोटता, अशी टीका होऊ नये.
म्हणून शिंदेंना बरोबर घ्यायचं. आणि शिंदेंना थोडा ताठपणा दाखवणं का भाग आहे, कारण नाही तर उद्धव ठाकरे, संजय राऊत हे सगळे स्वाभाविकपणे म्हणू शकतील की तुम्ही तिथे लोटांगण घातलेले आणि आणखीन नतमस्तक होत आहे, पुन्हा पुन्हा लोटांगण घालताय असं ते म्हणतील. लोटांगण तर घातलेलं हे आपल्याला दिसतंच आहे. आता पुष्पा हा सिनेमा आलेला आहे नुकताच, म्हणजे पुढचा भाग. आता त्यामध्ये झुकेगा नाही हे तुम्हाला माहिती आहे हे सगळं. तसं झुकेगा नाही हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने दाखवून दिलं, भाजपपुढे आम्ही झुकणार नाही, जरी त्यांना कितीही फटका बसला विधानसभेत असला तरी. उलट हम जरूर झुकेगा असं कोणी दाखवून दिले ते एकनाथ शिंदेंनी. आणि आता ते सुतासारखे सरळ झा आलेत का, थोडासा ताटपणा दाखवून मग सुतासारखे सरळ झालेत का हे आपल्याला बघायला पाहिजे. आता बघा की महाराष्ट्र हा कशा कशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने महत्त्वाचा. आज देशामध्ये परकीय भांडवल ज्या राज्यात सगळ्यात जास्त आकर्षित होतो तो महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्र हे देशाची व्यापारी आणि औद्योगिक राजधानी आहे. महाराष्ट्रामध्ये बायोटेक्नॉलॉजी, I T आणि आपण ज्याला म्हणतो की नवीन म्हणजे एकविसाव्या शतकातले नवीन सहस्त्रकातले जे उद्योग आहेत ते सगळे महाराष्ट्रात आहेत. फायनान्शियल सर्व्हिसेसचं सेंटर हे महाराष्ट्र आहे, मुंबई आहे. त्यामुळे महाराष्ट्र गमवून चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये अदानी यांचे मोठे प्रोजेक्ट्स आहेत, येत आहेत. धारावीच नाही केवळ, अनेक अनेक प्रकल्पांची नावं सांगता येतील. मग ते एअरपोर्ट्स असतील, पोर्ट्स असतील, रस्ते असतील, ब्रिजेस असतील, नंतर वीज क्षेत्रामध्ये. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत अदानींना भारतीय जनता पक्ष किंवा आपल्याला अनुकूल असलेलं सरकार हवं आहे आणि ते येण्याची शक्यताच आहे आता. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने काही प्रश्न नाही. आता बावनकुळे, आता यांच्यामध्ये मतभेद कसे आहेत बघा महा महायुतीमध्ये. म्हणजे अजितदादा दिल्लीमध्ये गेले, दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी अमित शहांना काय सांगितलं, परत स्वतंत्रपणे सांगितलं की आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे, त्यामुळे आम्हाला शिंद्यांच्या इतकीच मंत्रिपद आम्हाला मिळायला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. हा एक भाग. शिंदे आणि अजितदादा यांच्यात चांगलं रिलेशन नाही त्यांच्यातलं. त्यांचं कसं निधीवरून, म्हणजे अजितदादा निधी देत नाही त्यावरून किंवा राष्ट्रवादीचे मंत्री शेजारी बसले की उलट्या होतात असं तानाजी सावंत म्हणाले, हे सगळं आपल्याला माहिती. पण याखेरीज तुम्हाला सांगतो की उदय सामंत काय म्हणाले बघा, की चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष, त्यांनी सांगितलं की आता आझाद मैदानावरती पाच तारखेला शपथविधी सोहळा आहे. वास्तविक राज्यपालांनी किंवा सरकारतर्फे अधिकृतपणे ही घोषणा व्हायला पाहिजे. बावनकुळे हे सरकारमध्ये कोणीही नाही, त्यांनी परस्परांशी घोषणा कशी केली हा प्रश्न आहे. आणि बावनकुळे यांच्या ट्विटवर आम्हाला कळलं की शपथविधी आहे पाच तारखेला असं उदय सामंत म्हणाले.
दीपक केसरकर जे शिंदे सेनेचे आणखीन एक नेते, ते म्हणाले की आझाद मैदानावरती व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी बावनकुळे साहेब गेले होते, प्रवीण दरेकर गेले होते, त्यांनी जर अगोदर सांगितलं असतं आम्ही गेलो असतो, असं ते म्हणाले. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की एक प्रकारे ते दुखावले गेलेले आहेत, पण ताठपणे सांगत नाहीत की आम्हाला सांगितलं का नाही, परस्पर कसं काय ठरवता, ही भाषा नाही आहे त्यांची. कारण हे कणाहीन लोक आहेत. हे अशा प्रकारे सूचक शब्दामध्ये नम्रपणे शालीनतेचा आव आणून बोलत असतात. त्यांच्या मनात अशी एक भावना आहे की कुठेतरी ते, ते दुखावले गेलेत की आपल्याला विश्वासात घेत नाहीत, भाजपने आपला वापर करून आपल्याला फेकून देत आहेत, पण बोलता तर काही येत नाही. कारण बोलले तर यांच्या मागे चौकशा सुरू होतील, कारण यांचे एक एक उद्योग माहिती आहेत. हे महाशक्तीकडे सगळ्या फाईली तयार आहेत त्यांच्या. म्हणजे काश्मीर फाईल्स आपण माहिती आहे आपल्याला, पण केरळ फाईल्स माहिती आहे आपल्याला. तशा प्रकारच्या शिंदे फाईल्स यांच्याकडे आहेत आणि त्यामुळे ते कधी बाहेर काढू शकतात. आता बघा, यांनी शिंदेच्या सेनेमधनं ज्यांची ताटातूट झाली, बच्चू कडू ज्यांचा पराभव झाला, ते काय म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे एकदाही फोन केला नाही मला. म्हणजे संबंध कसे ठेवणार यांच्याशी, म्हणजे महाशक्ती कशा प्रकारे वागवते बघा. जेव्हा उपयोग होता तेव्हा बच्चू कडू आणि यांना यांच्याशी महाशक्तीवाले म्हणजे भाजपवाले संबंध ठेवत होते, आता कॉन्टॅक्टच ठेवत नाही ते त्यांच्याशी, ही त्यांची भावना आहे बघा. नंतर सातत्याने सन्मानपूर्वपणे हे सगळं झालं पाहिजे, म्हणजे खाते वाटप असेल, मंत्रिपदांचं वाटप असेल, हे सन्मानपूर्वक झालं पाहिजे असं सूचक शब्दामध्ये केसरकर असतील किंवा बाकीचे त्यांचे नेते शिंदेचे म्हणत असतात. पण ते असं म्हणत नाही की गृहमंत्रीपद दिलं नाही तर आम्ही मंत्रिमंडळात येणार नाही, आम्ही लाथ मारतो मंत्रिपदाला, असं कोणीही म्हणत नाही. उलट या सगळ्या लोकांना जायचं आहे, त्यासाठीच तर सगळा अट्टहास केला यांनी, त्यांना सत्तेत जायचं आहे कुठल्याही परिस्थितीत. उलट उद्धव ठाकरे यांनी, ती अनेक जणांचं मत आहे ती चूक केली, उद्धव ठाकरे यांनी जेव्हा यांनी गद्दारी केली या लोकांनी तेव्हा स्वतःहून राजीनामा दिला, ते चिकटून बसले नाही. यांनी यांना मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये मंत्रालयात जायचं आहे, मंत्रालय मंत्र्यांच्या केबिनमध्ये बसायचं जाऊन थाटमाट सगळा पाहिजे त्यांना. याचा हिंदुत्वाशी काही संबंध नाही, याचा फक्त सत्तेशी आणि स्वार्थाशी संबंध आहे. त्यामुळे उद्या जर एकनाथ शिंदे जर बाहेर राहिले आणि ते म्हणाले की मी त्याग करतो, मला नको काही सत्ता, मी लाथ मारतो, तर हे एकनाथ शिंदेला सोडून जातील हे लोक. आणि उद्या जर एकनाथ शिंदेने जास्त टिवटिव केली तर उद्या एकनाथ शिंदेचाच पक्ष आहे महाशक्तीवाले फोडू शकतात. हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे शिंदेंनी गद्दारी केली, आता शिंदेंनी जर जास्त आगाऊपणा केला तर त्यांचाही पक्ष भाजप फोडू शकेल. आणि तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी जे काही काही नेते आहेत जे सतत कॅमेरासमोर टिवटिव करतात, हे काही त्यापैकी जण शिंद्यांपेक्षा आहे देवेंद्र फडणवीसांच्या जवळच आहेत, त्यांच्याशी त्यांचा सलोख्याचा संबंध आहे, त्यामुळे ते कधीही उडे म्हणून उड्या मारून भाजपमध्ये जाऊ शकतात. यांचा काही सा सांग हे काही सांगता येत नाही. सातत्याने शंभूराज देसाई म्हणतात की आम्ही नाराज नाही, नाराज नाही, पण नाराज आहेत ते, पण काय करणार, जे मिळेल ते तुकडे खाऊन जे मिळेल ते तुकडे खाऊन जगावं लागेल त्यांना, दुसरा त्यांना इलाज नाही आहे. कारण उद्या जर ते जास्त शहाणपणा केला, ताटपणा दाखवला, स्वाभिमान दाखवला तर ते म्हणतील भाजपवाले की तुम्ही बाजूला व्हा, आम्ही सरकार स्थापन करतो, बाहेरून पाठिंबा द्या, देऊ नका, कारण आमचं सरकार येते. एकशे बत्तीस भाजपकडे आहेत, शिवाय चार सहा जण आणखीन आहेत त्यांच्याकडे, म्हणजे बघा एकशे अडतीस जण त्यांच्याकडे आहेत, शिवाय दादांचे एक्केचाळीस आहेत. काय गरज आहे त्यांना त्यांची? गरजच नाही त्यांची. आणि शिंदे जर बाहेर आलेच नाहीत मंत्रिमंडळात तर अजितदादा नाचायलाच लागतील ते, अजितदादांना परमानंद होईल, अजितदादांचं महत्त्व वाढेल, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे शिंद्यांना माहिती आहे की सत्ता जर नसेल तर आपला पक्ष टिकू शकणार नाही. केवळ बाळासाहेब बाळासाहेब धर्मवीर धर्मवीर हिंदुत्व हिंदुत्व करत बसले, एकही माणूस मागे येणार नाही. सत्ता नसेल तर त्या हिंदुत्वाला त्यांच्या कोणी विचारणार नाही, कारण ते हिंदुत्व नाहीच आहे, ते ते फक्त खुर्चीत्व आहे, ते फक्त खुर्चीत्व, फक्त स्वार्थ, संधी साधूपणा, त्याशिवाय काहीही नाही आहे. हे लक्षात ठेवा, मी पुन्हा पुन्हा सांगतोय तुम्हाला. आता महाशक्तीवाल्यांनी पूर्वी नितीश कुमार यांनी सुद्धा जरा थोडासा ताटपणा दाखवला, त्यांनाही गुंडाळलं होतं. मायावतींनी जास्त हे केलं तर मायावतींच्या मागे चौकशा लावल्या. मग मायावतींनी पूर्णपणे भाजपच्या समोर त्या नतमस्तकच झाल्या. मायावती आहेत कुठे आता? त्यांचा पक्ष आहे कुठे आता? जे जे काम करतो तो पक्ष हे भाजपची बी टीम म्हणून काम करतो, हे लक्षात घ्या. राज ठाकरे राज ठाकरे यांना ईडीची भीती दाखवल्यानंतर त्यांनी शस्त्र टाकली आणि ते अचानक त्यांनी पलटी मारून ते एकदम भाजपच्या बाजूने गेले, हिंदुत्व हिंदुत्व करायला लागले ते. अमित ठाकरे यांना आम्ही पाठिंबा दिले असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं, पण त्यांचे जे कार्यकर्ते होते त्यांनी अमित ठाकरेंना दगा दिला. त्यांनी त्यांनी अमित ठाकरेंचं काम केलं नाही. तिथे महेश सावंत निवडून आले, अमित ठाकरे तिसऱ्या नंबरवर गेले. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने राज ठाकरे यांना सुद्धा दगा दिला, हे लक्षात घेतलं पाहिजे राज ठाकरेंनी. राज ठाकरे यांनी जर मराठी स्वाभिमानाची लाईन घेतली, ते आणि उद्धव ठाकरे जवळ आले तर ते महाराष्ट्राला हवं आहे. थोडक्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी कितीही ताणून धरलं तरी ते आता त्यांनी एक प्रकारे माघार घेतली आहे, बचावात्मक पवित्रा घेतला. पहिली माघार म्हणजे राजीनामा दिला त्यांनी आणि ते काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत. गृह खातं त्यांना मिळालेलं नाही.
कदाचित त्याच्याऐवजी कॉम्पेन्सेट करण्यासाठी दुसरी काही त्यांना खाती दिली जातील, पण तुमचं प्रत्येक गोष्ट आम्ही मानणार नाही हे भारतीय जनता पक्षाने सांगितलेलं आहे. आता आम्ही सांगू त्याप्रमाणेच काम करावं लागेल आणि आता या पुढच्या पाच वर्षामध्ये आमचंच चालेल आणि दोन हजार एकोणतीसमध्ये आम्ही आमच्या बळावरती महाराष्ट्र सत्ता आणू आणि त्यावेळी मग अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना हरिहरी करायला घरी पाठवणार आहेत ते हे स्पष्ट आहे. आणि त्यामुळे उपयोग झाला की फेकून देणं हीच भाजपची रीत आहे आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रात घडतं आहे. आणि या क्षणी एकनाथ शिंदे सुतासारखे सरळ आलेले आहेत असं दिसतं आहे. तुर्तास एवढंच. मी इथेच थांबण्यापूर्वी पुन्हा एकदा आवाहन करतो की Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा. नमस्कार.